शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. माध्यमिक विद्यालय उंटवाडीचा 38वा वर्धापन दिन जल्लोषात साजरा. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या उंटवाडी संकुलातील माध्यमिक विद्यालय उंटवाडीचा 38वा वर्धापन दिन आज दिनांक 1 जुलै 2025 रोजी उत्साहात साजरा झाला. इयत्ता 10वी शालांत परीक्षेतील यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ संस्था कार्यवाह राजेंद्र निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी डॉक्टर नितीन गायकवाड, डॉक्टर पंकज वारके, डॉक्टर दिनेश बेनके, डॉक्टर धनश्री देवघरे, डॉक्टर रेणुका संधान, डॉक्टर प्रवीण अहिराव हे उपस्थित होते. या प्रसंगी संस्था कार्यकारिणी सदस्य रंजना परदेशी, मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, उपमुख्याध्यापक रवींद्र हात्ते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, पालक शिक्षक संघ उपाध्यक्षा योगिनी सासे, माता पालक शिक्षक संघ उपाध्यक्षा गायत्री लचके, पालक शिक्षक संघ सहसचिव अरुणा साळुंके, माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांनी केले. संस्था अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके, संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे, संस्था कार्यवाह राजेंद्र निकम यांनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी विद्यार्थी यांनी आपल्या मनोगतातून शालेय आठवणीस उजाळा दिला. शाळा व संस्थेविषयी ऋण व्यक्त करून सर्वांगीण विकासासाठी नेहमी सहकार्य करू असे आश्वासन देखील दिले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाळेचे विविध कार्यक्षेत्रात आपल्या कामगिरीचा ठसा उमटवणाऱ्या माजी विद्यार्थी तसेच 10वी यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय ज्येष्ठ शिक्षक प्रवीण जाधव, सुनंदा कुलकर्णी, प्रणाली देशपांडे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चारुशिला पत्की, बक्षीस पात्र विद्यार्थी यांचे यादी वाचन मेघा तायडे, प्रिया कुलकर्णी तसेच आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते सर यांनी केले. शालेय गीत मंचाने रसिका कुलकर्णी, अबोली अकोलकर या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्वागत गीत सादर केले. विद्यालयाच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व शाळा पताका, रांगोळी, चित्र, फुगे यांनी सजविण्यात आली होती. तसेच प्रत्येक वर्गाची गुढी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ उभारण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.